नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. हा मित्रांनो, बऱ्यापैकी देवपूजा वगैरे आपली झालेली आहे. आता 8:45 वाजायला 3 मिनटं बाकी आहेत. आता आपली चहाची वेळ आहे, आता चहा घ्यायचा. आणि अजून सकाळपासून ऊन चांगलं पडलेलं, पुन्हा फिस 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 पावसाची होती. आपलं भुईमुग खुरपायचं आहे, पण वापशावर खुरपायचं आहे. नाही जमलं तर असंच मग तण तोडा करायचा, गवत उपटायचं. ए ब्रुनो, इकडे ये ब्रुनो, चल बाळा. आता ब्रुनो बसलेला आहे तिकडे. मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मन्याभाईच्या ब्लॉगमध्ये. मन्याभाई, आपला मन्याभाई.
पहा ब्रुनोची मस्ती पहा. आंघोळ घातली म्हणून त्याला राग येतो. ते बघा, ते बघा, आंघोळ घातली ना तो असा अंग पुसतो. नाही तुझा व्हिडिओ नाही काढत, नाही नाही अजिबात नाही, फक्त मोबाईल असा पकडलाय. नाही कर मस्ती, फुल मस्ती कर. नाही रे <laughs> माझ्याकडे येतोय. नाही तुझा व्हिडिओ नाही काढत, फुल मस्ती कर, कर कर, काय मस्ती करायची ती कर. <laughs> मोबाईल व्हिडिओ नाही काढत रे, नाही व्हिडिओ नाही काढत, कर कर मस्ती कर. आंघोळ घातली ना ते बघा तसं करतोय बघा, असं अंग घासतो ते. त्याला पुसलंय बरं का ते टॉवेलनी, तरी पण असं अंग घासतोय. मित्रांनो या चहा घ्यायला, बाहेर चहा घ्यायला छान वाटतं बरं का. बघा आपला ब्रुनो चहा घरामध्ये करून येते, बाहेर घेते चहा. ब्रुनोला काही नाहीये. थोडंफार गवत काढलं बरं का, दुपारपर्यंत तर पाऊस ये जा ये जा करत होतो. आणि मग नंतर गाय सोडली त्यांनी तिकडे, आणि मी पण थोडंसं काढले, एक पात लावली. एवढा उडीद झालेला आहे, एवढा उडीद झालेला आहे मोठा असा गुडघ्यापर्यंत, काही दिसत नाही, एवढी पानं वगैरे असं. सतत पाऊस असल्यामुळे उडीद फार झालेला आहे. आणि फार काय काय ऐकायला येतं कुठे कुठे. हे बघा चहा घ्या. थांबा, जास्त कोणाला जास्त कशामध्ये, कोणत्या कपात <laughs> कोणत्या कपात जास्त मी आधी पाहते, आणि ज्याच्यामध्ये जास्त आहे तो मला घेते, आणि कमी असलेला मी समोरच्या व्यक्तीला देते. घ्या <laughs> असू दे. आणि आता ह्या बाटल्या आल्यात ना, ह्यांनी तर काम फार छान केलंय. ग्लास घासायचे वाचतात. आज मला बाहेर जायचं होतं तिकडे, म्हणून मी सकाळपासून साडीबिडी घालून ठेवली, पण जायलाच नाही झालं. बघा आपली फ्रेंडशिप बघा, बघा कसे रांग येत आहेत, एकदम रांगच नाही सोडली. तिकडे पण आहेत काही. भाजी ठेवली नाही, मिरच्याची रोपं ठेवली नाही, शेपू चुका काही काही यांच्यामुळं काय खायला मिळेल नाही. सगळ्यांचा आता बाजार करते एकदाच. सगळे एकीकडे, पण एक कोंबडा माझ्या बरोबर अगदी. कुठे गेला तो? मला वाटतं फुटायला झालं त्यांची पोटं बघा. तो आपला कोंबडा आहे तो. मला हा तो एकदम शुभ्र दिसतोय, पांढरा आहे बघा. हा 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 पांढरा शुभ्र दिसतोय तो.
या चहा प्यायला. आपला रस्ता आहे, जातात येतात लोक, आपलं कर्तव्य आहे या चहा प्यायला म्हणायचं. आल्याचा चहा समाधान वाटतंय पिऊन. खरंच आपण काम धंदा करून चहा पण सोडला होता मी बरेच दिवस. काय काय सोडायचं हो? मरो जे होईल ते होईल. तेव्हा मी ऑफिसमध्ये होते ना, ऑफिसला जायचे तेव्हा बरोबर चहा 4चा टाईम होता, चहा यायचा टेबलावर. 4 वाजता माझ्या टेबलावर चहा यायचा. सकाळी 10 वाजता चहा यायचाच यायचा. आणि एखाद दिवशी जर कुठे ते काय म्हणतात ना ते आचार्य, ते जर रजेवर गेले किंवा कुठे गेले आणि चहा मागे पुढे झाला ना, इतकं डोकं दुखायचं, इतकं डोकं दुखायचं भयंकर. तेव्हा मी निश्चय केलेला, हे चहामुळे असं होतंय आपल्याला, चहा वेळेवर नसला की आपलं डोकं दुखतं, आपण चहा सोडून द्यावा. बराच दिवस चहा सोडून दिलेला. सवय फार वाईट असते माणसाची, कुठल्याच गोष्टीची सवय नसावी. घरात जाऊ नको, तुला सांगते, चल बाहेर ये इकडे, चल इकडे, चल खाली खाली एकदम. सगळी घाण करून ठेवतात वाटतं, मला सगळं धुवावं लागेल वाटतं परत. मग मित्रांनो, सोमवारपासून श्रावण सुरू होतोय आपला, तर सणांची धामधूम सुरू झाली. मज्जा येते सण वगैरे असले तर, पण त्यासाठी ना फॅमिली पाहिजे जवळ सगळी, तरच मजा येते. मुंबईला हे पंचमीचं वगैरे काय महत्त्व नसायचं, मला कधी माहिती पण नाही, कुठे वारुळच माहीत नव्हता. वारुळाला पण पूजेला जातात वगैरे. आणि हे ऑफिस वगैरे असल्यामुळं काय सणांचं मला काय संबंधच नव्हता जवळ. मला फक्त होळी, दिवाळी, दसरा, गणपती हे असं होतं. गौरी गणपती, महालक्ष्मीच्या वेळेस पण ते गाठी घ्यायला पण मी घरी नसायचे. पण आता सर्व सण एन्जॉय करते. आता ना आपल्या घरी इकडे गौरीचं आगमन इकडे होणार, इकडे गणपती महालक्ष्मी बसवायच्यात आपल्याला इकडे. आपला ब्रुनो फार थकलेला आहे. आपला ब्रुनो ती काजोल आहे, तिकडे आहे ती काजोल. आणि हा अलीकडे आहे तो शाहरुख. कोंबड्या, कुत्री, मांजरं जिथे आम्ही तिथे हे. असं एकटे एकटे कुठं जात नाही. आता शेतात गेलं तर सगळं लेहबर आमच्या मागच, सगळं आमच्या मागं. काय करावा, आपण पाळले त्याच्यामुळे आपल्या मागे मागे येतात. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि आणखीन एकदा धन्यवाद तुम्हा सर्वांना की तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहता, त्यामुळे तुम्हा सर्वांचे पुन्हा पुन्हा धन्यवाद. आणि मित्रांनो, काळजी घ्या. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वतःचीही काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या. आता सण आलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. बाय मित्रांनो.